तिकडंच लय मोठे येतं, इकडं काय एका इथं एका वेळेस एक होत आहे, ते बी आता कापून काढावं लागलं. आणि तिकडं दहा दहा होते तर कवाशिक होते तर पत्ता बी लागत नाही त्याला. मग हिला एक पाजायचा आनंद त्या दहा पाजायला लागली. काय पाजायली? मग वाढदिवस आणि ही ते बी झालं ते झालं आणि ते मरकुड झालं आणि त्याचाच वाढदिवस. आता ते वाढ ते वाढदिवस पुरा होऊस तर वाचत का नाही कोणा डावा असं आहे. आणि त्याचाच काय चालला वाढदिवस. अरे काय वाढदिवस, तिला दहा झाले, तिनं ते हिच्यापेक्षा जास्त झोकात वाढदिवस करावा, कारण तिला किती झाले. म्हणून काय नाही बाबा हो, या संसारात लय धन्यता मानू नका, योग करण्यासारखा नाही. उगा आता नाईलाजानं करावं लागतो म्हणून करा. आता नाईलाजानं म्हातारपणी कोणी सांभाळणार नाही म्हणून होऊ द्या लेकरं. ते काय इतके भूषणात यासारखं आहे काय? नाही. आता हे भाकरी तुकड्याची सोय लागणार नाही म्हणून करी जा बायका. काय इतकं फोटो काढून आणि इतकं नाचायसारखं आहे होय ते? नाही. अरे राह्या करता घर लागत म्हणून बांधी जा बाबा. काय इतकं लगे कलर देऊन लाइटिंग आणि फिटिंग आणि इतकं झोकात येण्यासारखं आहे का ते? नाही. करी जावा संसार आपलं, चला जावा. कारण नाही लाजे नाही करावं तर प्रकृती आहे म्हणून करी जा. आता करताना बी आवशीनं तर करूच नाही, गरजेपुरता करावं, नाईलाजानं करावं. आणि तो बी भेद भेद करी जा. कसा? हा, म्हणून नवरदेव बाहुल्यावर जात असताना कसा जा जा? हा, भेद भेद काऊन? अरे त्या बाहुल्यावर काळ हे काय त्याच्यावर लय गेले बाहुल्यावर ले, तू निष्ठ तर कोण आहे बघ. हा, पण आता नाही जावा तर प्रकृती हे करणंच हे बायकू, मग कसं जायचं? भेद भेद. म्हणून संसार कसा करीत जा? भेद भेद करीत जा. अरे मोठ मोठाल्याला संसाराची काय वाटली? भीती वाटली. ब्राह्मणाचं पोर एक खेळाशी भ्याल, बारा वर्ष लपाल रे, कापत कापत बाहेर आले ते. हा, ते शुकाचार्य बारा वर्ष आईच्या गर्भात राहिले. किती वर्ष? अरे बारा वर्ष स्वतःच्या योग बलानं राहिले ते. कशानं राहिले? हा, एवढं सामर्थ्य होतं त्याच्यामध्ये, एवढे सामर्थ्यवान, पण बाहेर यायला काय वाटू लागली त्याला? हा, भीती वाटू लागली. पण आता बाहेर येणंच आहे म्हणून येताना कसे आले? भेद भेद आले. आणि भेद भेद आले तर कपडे गिपडे काही घातले नाही, काय नाही घातले. हा, ते नागवेत पळून गेले. कशी पळून गेले? मग आता नागवेत पळून जायला बारा वर्षाचे होते ते. किती वर्षाचे? हा, आणि पुन्हा योगी होते. मग नागवेत पळायला काही लाजगीज वाटली नाही का त्याला? ते म्हणले लाज भय शंका दुराविला. ते म्हणले लाजून काय करता, काळ येईन नेन उचलून, कुठं राहिली तुमची लाज? हा, पण आता आपल्याला लाज नसल्यामुळं आपल्याला काय वाटत नाही त्याचं. तिथंच वाढदिवस आणि तिथंच लग्न आणि तिथंच आहेर. कारण आपल्या देखता आपला बाप ओढून नेला, आपल्याला कुठं लाज आहे त्याची की ह्योर गेलाय, त्यो गेलाय, तोंड वासून गेलाय, हातपाय खरून गेलाय, आपल्याला बी अशी काय येईन पाडीन. आपल्याला वाटते का भीती? हम्म, आपल्याला लक्षच नाही त्याच्याकडं. चला, म्हणून बाबा हो एवढ्याला काय वाटली? भीती वाटली. आणि मग ते जनक राजाला शरण गेले. आणि जेव्हा मरणातून पार पडले तेव्हा मग लंगुटी गिंगुटी मग बाकीचे काम. हा, पण अगोदर काळाच्या तावडीतून सुटले. तुकाराम महाराज बी सांगतेत ना, काय म्हणतात, चालता वाट पुढे हा बहुत जन गेले, हा न देखो काय झाले कान तरी. म्हणून तुकाराम महाराजाला सुद्धा संसार करण्याची काय वाटत होती का? त्याला काय बंगले बांधता येत नव्हते का? हा, त्याला बी बंगले बांधता आले असते, पण ते म्हणले बंगले बांधायची काय वाटती, भीती वाटती. बंगले बांधित बसा तर देवाचं भजन सोडून द्यावं लागल. काय व्हावं लागल? बंगले बांधणं काही इतकं सोपं आहे का? ते सगळं बुडापासून शेंड्या लोक डोक्यात घ्यावं लागत. त्याला काय काय आणायचं आणि कसा पाया खोदायचा आणि कोण लावायचं इतकं डोक्यात घ्यावं लागत. तितकं डोक्यात घेतल्यावर भजन राहतं का डोक्यात? हा, ते म्हणले हे कोण घ्यावं डोक्यात, मग भजन जाईन आमच्या डोक्यातलं. म्हणून आपलं कशात राहा, बा झोपडीतच राहा. म्हणून त्याला बंगला बांधायची काय वाटली? भीती वाटली. म्हणून संसार करायची काय वाटत होती? भीती वाटत होती. म्हणून ते याच्या काय लागली नाही, नादी लागले नाही. का ते काय येडे होते काय? आपल्याला वाटतं हे ह्या लोकायला वाटतं ना हे भजन करणारे भोळे येत, कसे येत? हा, यायला यायला बंगले नाही, गाड्या नाही, चांगले कपडे नाही, आपलं भाजी भाकरी खाते तर आणि धाब्या येत राहते तर कसे बी आपले आहे ना जरा जरा रायापुरते. हा, ते असे पुन्हा कपडे बी असे, टोप्या बी अशा, ते काय काय म्हणते ते कसे येत? हे येडे येत, भोळे येत, यायला संसार कमिवता येत नाही. आणि हे कमिवणारे कसे येत? कारण हे शाणे आहेत ना. कारण याच्या बापानं असाच कमिवला जाता जाता घेऊन गेला नाही.
आणि मग काय शहाणपणा केला बाबा, कमीला कमीला बेजार झाला, दात पडले आणि इथं ठेवून गेला. सांगा तर काही मग बेजार होऊन रिकाम्याच हाताने गेला का नाही? आणि जाता जाताना वासना ठेवून गेला आणि वासना ठेवून जाऊन त्याच्यातला उंदीर होऊन आला. बहादरकीच केली की नाही त्यानं? आणि हे आमच्या देवाचं भजन करणारे, सप्ताह करणारे, हा, हे आपलं बोळ आहे कसे? कारण हे कोणाचं भजन करीत बसले? देवाचंच भजन करीत बसले. हा, तुला माहित आहे का देवाचं भजन काय केल्यानं काय होतं? अरे साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनामी झाले. हा, पण ते असे बी म्हणत असले आपण आपल्या भूमिकेत राहिलं पाहिजे, नाही तर त्याच्या गड्डा खळ्यावर नाही पाहिलं पाहिजे. काय? हा, आपण आपल्या देवाच्या आनंदात, कशाच्या आनंदात? भजनाच्या आनंदात. अरे देवाचा आनंद नित्य आनंदापुढे आनंद तो कोण? विषय सुख बाई बापुडे ते हा येथे न सरे त्रिकुट त्रिभुवन हो. अरे त्या गवळणी म्हणायच्या यायचं विषय सुख काय? हा, ते म्हणले त्रिभुवनातलं जरी सुख आणलं तरी ह्या परमात्म्याच्या सुखापुढे या सुखाला काही नाही, हा किंमत नाही. म्हणून त्या देवाच्या सुखानं काय होत्या? सुखी होत्या, आनंदी होत्या. तसं आपणही देवाच्या भजनानं, साधू संताच्या संगतीनं कसं राहिलं पाहिजे? हा, म्हणून तुकाराम महाराज म्हणतात ना, धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो. अरे त्याला म्हणा तुमचं का खरं आहे, धन्य आहेत आम्ही, धन्य आम्ही. हा, तुकाराम महाराज असे बहादर होते. अरे ते कोणाकडं डखाळ्यावानी तर पाहतच नव्हते, पण ब्रह्मदेवाला सुद्धा वाकडं लावित होते. काय लावित होते? हा, ते म्हणजे वाकुलिया ब्रह्मादिका. कोणाला दाखवू? हा, त्याला अंगठा दाखवू की तुला हे नाही, तू गेला म्हणजे तो शंभर यज्ञ केले किंवा शुद्ध ब्राह्मणाचं कर्म केलं आणि कुठं गेला? स्वर्गाला गेला. आणि तिथं तुही काळानं काय दाबली? गळची बी दाबली. तिथल्या सुखाला मरण आहे. अरे इथं आम्हाला देवाचं सुख भेटत आणि देवाच्या सुखाला काय नाही, मरण नाही. म्हणून तुम्हाला असा परमानंदाचा काला नाही. म्हणून त्याला काय लावित होते? वाकडं. ना आपण याच्याकडे कसे पाहतो?
डखाळ्यावानी हे भजले होय रे. देवाचं म्हणून कशाला घेता, संताचं म्हणून कशाला घेता, कशाला बट्टा लावता त्याच्या नावाला? हा, बळियांच्या आम्ही झालो बळीवंत. त्या गवळणी काय म्हणायच्या, आम्ही कोणाच्या आहोत? बळीवंताच्या आहोत. आम्ही कशा आहोत? बलवान आहोत. लाताळीला संसार. काय मस्तीला आल्या त्या, काय झोकात आला देवाच्या आनंदाना. या आम्ही संसार काय केला, हा केला षडउर्वीचा मार. बाबा हो, म्हणून देवाचं भजन करीत असताना देवाच्या आनंदात राहिलं पाहिजे. म्हणून आपला विषय चालला होता की बाबा हे शरीर केव्हा सुटन काही सांगता येत नाही. म्हणून इथून संसाराची काय करू नका माय बापा हो, अपेक्षा करू नका, झोकात येऊ नका, भेद भेद संसार करा आणि देवाचं भजन करा आणि संताची काय करा, संगती करा. का करा? तर महाराजांनी पहिल्या चरणामध्ये या संसाराचं स्वरूप सांगितलेलं आहे.
संसाराच्या अंगी अवघीत व्यसने, संसाराच्या अवघीत व्यसने, संसाराच्या अवघीत संसाराच्या अवघीत व्यसने, संसाराच्या अवघीत व्यसने, संसाराच्या अवघीत संसाराच्या अवघीत आम्ही या कीर्तने, आम्ही या कीर्तने आता हे झाले त्रिभुवन, आता हे झाले त्रिभुवन.
महाराज सांगतात संसाराचे अंगी अवघीच व्यसने, पण आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. की ह्या कीर्तनरूपी साधनानं आम्ही काय झालो, शुद्ध झालो. हे बघा, शुद्ध झालो म्हणजे काय? कारण हे सगळे जीव अविद्येनं, कशानं? हा, संसार तर अशुद्ध आहेच, पण तो संसार हा अशुद्ध असलेला संसार कशानं उत्पन्न झालेला आहे? तर अविद्येनं उत्पन्न झाला. तो कशानं उत्पन्न झाला? हा, ह्यो अविद्येचा परिणाम आहे. कशाचा परिणाम आहे? आणि त्या अविद्येला आश्रय कोणी दिला? आपण दिला. मग ज्या अविद्येपासून हा इतका दुर्गुणी संसार उत्पन्न झाला, ती अविद्या कशी असन? तशीच असन का नाही? की ह्या कार्यामध्ये जर एवढे दोष आहेत तर ते दोष कुठून आले? कारणातूनच आले का नाही? म्हणजे अविद्या बी कशी आहे? दोषीच आहे. आणि तिला आश्रय कोणी दिला? आपणच दिला ना तिला आश्रय. म्हणजे तिचा काय आला आपल्याला? संबंध आला. आणि तिचा संबंध आल्यामुळं, तिला आश्रय दिल्यामुळं आपण अशुद्ध झालो, म्हणजे जीव झालो. कोण झालो आपण? नाही तर वस्तुस्थितीनं आपण शुद्ध ब्रह्म आहोत. कसे ब्रह्म आहोत? हा, अरे इतके शुद्ध ब्रह्म आहोत तर आपल्या ठिकाणी मुळीच संसार नाही. काय नाही? हा, मुळीच संसार नाही आपल्या ठिकाणी, द्वैत नाही. इतके कसे आहोत आपण? शुद्ध सच्चिदानंद आहोत. पण शुद्ध सच्चिदानंद जरी आहोत आपण खऱ्यानं, पण आपण शुद्ध सच्चिदानंदानं काय केलं? अविद्येला काय दिला? आश्रय. इतका मूर्खपणा केला. काय मूर्खपणा केला? अविद्येला, अज्ञानाला आश्रय दिला. आणि त्या अज्ञानाच्या आश्रयामुळं त्या अज्ञानाचा ब्रह्माला डाग लागला. आता काय लागला? हा, आणि त्या डाग लागल्यामुळं तो आता ब्रह्म असून कोण झाला? जीव झाला. हा, मग आता म्हणजे हा याला जीव कोणी केलं? जीव केलं म्हणजे काय? साधी गोष्ट समजले काय तुम्ही? अरे जीव झाला म्हणजे परेशान झाला. काय झाला? हा, परेशान झाला म्हणजे काय? अरे जीव परेशान आहे का देह परेशान आहे? जीव परेशान आहे ना. आणि किती परेशान? अनादिकालापासून. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजीत. मग किती वेळा जन्माला यावं लागलं, किती फजिती भोगावं लागली. मग आता एकदा मरायचं ती इतकी भीती वाटती, किती वेळास मरावं लागलं? मग मरणाचं दुःख किती वेळास भोगावं लागलं? जन्माचं दुःख किती वेळास भोगावं लागलं? एक जन्माचं दुःख भोगायचं तर नऊ महिने नऊ दिवस गर्भात राहावं लागत. इतकं किती वेळा, किती जन्म झाला गणित नाही जी. म्हणजे इतक्या वेळा जन्माला आला तेव्हा फजिती, मरतानी हातपाय खोरले तवा फजिती, आणि मधात या संसारात कूट झाला फजितीत का नाही? म्हणजे हे काय, म्हणजे संसारात राहते हे पांढरे केस उगच उगच झाले का रे?
ये ना घेऊ
फजीत होऊनच पांढरा झाला ना. दात पडले तर कसे पडले? बेजार होऊनच दात पडले ना हे. हा, डोळे गेले तर मग आता बी काय झाला?
बेजार.
बेजार. गर्भात बी बेजार आणि मरतानी बी. आणि अशी किती वेळेस बेजारी,
गणित नाही दाता.
याला म्हणाव जीव इतका परेशान, मग इतकं बेजार व्हावं लागलं की नाही? आणि इकडं स्वरूप पाहत सच्चिदानंद ब्रह्म कोण येऊ,
सच्चिदानंद ब्रह्म.
आणि इकडं पाहत इतका काय झाला, कस काय बेजार झाला? याला कोणी बेजार केलं? याला बेजार केला अविद्येनं. कोणी?
अविद्या.
आणि अविद्येला आश्रय कोणी दिला?
यानच द्याला.
यानच. म्हणजे यानच तिला पोसलं. कोणी पोसलं?
यानं.
हा, आपणच पोसलं. म्हणून अज्ञानाला पोषित जाऊ नये. कशाला पोषित जाऊ नये?
अज्ञान.
हा, अविद्या पोषित जाऊ नये. अविद्या का पोसली की ती आपल्याला बेजार केल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या वेळी रोग पोसला तर चालन, हा म्हातारपण पोसलं तर चालन, पण काय पोशी जाऊ नका, अविद्या पोशी जाऊ नका. मग आगून काय केली? आणि अविद्या कशानं पोसती माहिती आहे का तुम्हाला? तिला खुराक खाऊ घातल्यावर पोसती ती. कशानं? खुराक. कोणचा खुराक खाऊ घातल्यानं तुम्हाला सांगतो ना मी. हा, मग तिला खुराक कोणचा लागतो माहितीये का? ती कशानं पोसती माहितीये का? हा, इकडं देहाला मी म्हणल्या. कशानं? हा, देहाला मी म्हणल्यानं, इकडं ह्या लोकांच्या नादी लागल्यानं, हा मॅचिंगी केल्यानं, चटकदार खाल्ल्यानं, मग तुमच्या मने लय पोसत ती. जसजसा माणूस इकडं विषयात अडकतो तस तशी ती काय होती? पोसती. मग तिला पोसायचं असलं मग ती याच्यानं पोसती. हा, पुन्हा कश कशानं? कानानं चांगलं चांगलं ते टीव्ही ऐकले ना, ते गाणे, ती काय होती ती पोसती. चला मग चांगले चांगले मॅचिंगीचे कपडे मग पोसायची का तुम्हाला? आणि पोसायची तर नाही ना, असं तर करायले.
हा, म्हणून तिला काय करीत जाऊ नाही, पोषित जाऊ नाही. मग तिला दुर्बल केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? हा, दुर्बल झाली पाहिजे. आपली अविद्या कशी झाली पाहिजे? दुर्बल झाली पाहिजे. तिच्यात काय राहिलं नाही पाहिजे, बल नाही राहिलं पाहिजे. आणि एकदा बल नाही राहिलं ना, मग मारायला काय उशीर नाही तिला, काय उशीर नाही तिला. हा, पण आपण कशी करून ठेवली? हा, आपण तर पोसून ठेवली, बलवान झाली आता. आणि बलवान झाल्यावर ती आता ऐकती का? हम्म, ते म्हणते महाराज आम्हाला गण चिंतन करा वाटतं हो, पण आमचं मन तिथं रमत नाही. काय होत नाही? हा, ते तिथं आम्ही म्हणलं आजचं प्रवचन ध्यानात ठेवलं का नाही? ते का करावं महाराज, ऐकलं पण ध्यानात राहत नाही. काय होत नाही? हा, कस काय ध्यानात राहत नाही? कारण इकडं ध्यानात घेऊन आले ना, काय केले मग इकडं घोटाळलं ध्यानात घेतलं, ती पोसलेली आहे आता, ती मरती होय आता. हम्म, ती मरत नाही. म्हणून तिला काय केलं पाहिजे? दुर्बल. दुर्बल. आणि दुर्बल कशानं होती माहिती का तुम्हाला? हा, ती दुर्बल होती एक तर देवाचं भजन करीत जा. काय करीत जा? हा, देवाचं भजन करीत जा. दुसरी गोष्ट संताची संगती करीत जा, संताच्या शब्दाची सेवा करीत जा, संताची सेवा करीत जा, निष्काम कर्म करीत जा. हे जरा करीत जा. काय काय? हा, निष्काम कर्म करीत जा, करीत जा आपला सप्ताह दान धर्म निष्काम, ते बी सत्पात्री दान. नाही तर कोणाला दारू पिणाराला आणि कोणत्या महाराजाला नाही. हा, देवाचं भजन हा म्हणून करीत जा या गोष्टी. देवपूजा करीत जा, वाऱ्या करीत जा, देवाचं भजन करीत जा, निष्काम कर्म करीत जावा. याच्यानं काय होत असतं? अविद्या दुर्बल होती. काय होती ती? हा, आणि एकदा का ती दुर्बल झाली आणि मग का गुरुच्या मुखातून महावाक्य ऐकलं की मग तिला मरायला काय लागणार नाही, उशीर लागणार नाही.
उशीर लागणार नाही.
आता तुम्ही इकडून झोकात येता आणि मग येऊन बसता प्रवचनाला. कशी? मी इकडून काय जे झोकात आलेले, इकडून तिकडून शिरबीड होऊन संसाराच्या नादी लागलेले, आसक्त, खायला दम नाही, काय खाते याचा पत्ता नाही, किती खाते हे बी नाही. म्हणजे आता इकडून फुल खाऊन आले आणि मग हे फुल खाऊन आल्यावर इथं गुंगत येत का नीट बसत येत, आणि बसले बी तरी ते व्होल्टेज काम करीत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे का फुल खाल्ल्यावर काय होतं तर? ते फुल खाल्ल्यावर यानं ती शक्ती पचवायकडे जाती आणि पचवायकडे झाल्यावर मेंदूला कुठं पुरती ती. म्हणून सप्त्यात एक टाइम जेव्हा जा, त्याच्यात मी म्हणलं होतं यायला पोहे देऊ नका, कमीत कमी दोन टाइम खाऊ द्या. पण ते म्हणले महाराज हे दुसऱ्या बारीनं यायचेच नाही, खाऊ द्या यायला पोहे, झोपनात का? लय सांभाळावं लागते माणसं बी. ते म्हणले राती जरसं का कीर्तन पुढं गेलं ना, हे भजने दुसऱ्या दिवशी यायचेच नाही, म्हणून जरा लवकर आटपी जा. मग काय करा, कुठून आणा पुन्हा भजने? हा, हे लय सांभाळावं लागते हे माणसं, कारण ते त्याच्या कल्याणाकरता थोडे आले, आपल्यावर उपकार करायला आले. पण ध्यानात घेतलं पाहिजे माय बापा हो. म्हणून साधनेत राहिलं पाहिजे. कसं राहिलं पाहिजे? हा, मग उगाच सांगितलं का साधू संतांना, युक्ताहार विहार नेम इंद्रियाशी सार नसावी बासर बहु भाषण. अरे इतके सांगितली ही फाईल. हा, युक्ताहार नेमका, उपाशी बी राहायचं नाही, झोपी जाईन इतकं बी नाही. हा, युक्ताहार नेम इंद्रियाशी, हा इंद्रियाला जरा नियमात ठेवा. काय नियमात ठेवा? इथं आल्यावर घरचं काही बोलायचं नाही, काय करायचं नाही. हा, रिकाम्या गप्पा करायच्या नाही. एकतर चिंतन करायचं, काय सांगितलं ते ऐकायचं, नाही देवाचं भजन करायचं, नाही तर विश्रांती घ्यायची, नाही तर पुन्हा पोसती ती अविद्या. काय होती म्हणून या सगळ्या, म्हणून तुम्हाला अविद्या दुर्बल करायची का? मग हे जमत असतं ऐकल्यावर, मग ध्यानात राहत असतंय, तवरक ध्यानात राहणार नाही. चला, म्हणून या अविद्या, म्हणून हिला आधी काय केलं पाहिजे? दुर्बल केलं पाहिजे. आणि हे घरी बी असंच राहिलं पाहिजे, साधं सुद्धा खाल्लं पाहिजे. पैसे बी असले तर भोग घ्या जाऊ नाही. अरे पैसे असले मग काय, हे पैशावाले काय करते? तर पैसा कशाला? भोगाला, खायला प्यायला याला त्याला. आणि खाल्ल्या पिल्यानं काय होतं? रोग होते. काय होते तर? आणि रोग झाल्या लवकर मरत येतं. काय होते तर? मग कशाला भोग घ्यायले, जगायला का मरायला? तुम्हाला वाटतं का हे लोक लय शहाणे आहेत आणि श्रीमंत आहेत आणि लय सुखी झाले? तर सुखी की काय ह्याचे मूर्ख आहेत. अरे हे तुकाराम महाराज म्हणले भोगा रोगे जोडून या. हा, म्हणून भोगी माणसाची अक्कल बी काम करीत नसती आणि शरीर बी काम करीत नसतं, ते बी रोगी होतं, मन बी विक्षिप्त होतं, वासना वाढत्यात. मग वासना वाढल्या, शरीर रोगी झालं आणि पैशानं पोट्टे बी सोयीनं राहत नाही, ते दारू पेत येतात आणि बायका बी नीट भाकरी देत नाही, त्या झोकात असत्यात. मग अरे पैशावाल्याच्या ते का गरीबाचे आहे काय? हा, त्याच्या मॅचिंग येईन हे ते भानगडी चालतं. मग याला भाकरी काय टायमाला भेटत आहेत का? मग नाही भेटत आहेत. आणि मग असं म्हणल्यावर सुखच असतं का नाही सगळ्या बाजून त्याला आता? हा, मग काय याचं सुख की काय आलं बाबा हो, म्हणून त्याच्याकडे पाहू नका. आपलं मस्त साधं सुद्धा खाल्लं पाहिजे, साधं राहिलं पाहिजे, साधं बोललं पाहिजे, कोणाचं तोंड भरून वर्णन करे जाऊ नका. हे मनात कधीच आणू नका. आपल्या वाणीनं हे पाप करूच नका, आपल्या डोळ्यानं हे पाप पाहूच नका, हे करू नका, तरच अविद्या काय होईल, दुर्बल होईल. नाही हे मध्ये बसले ना सांगायला, कवापासून ऐकत हे नमुना घेतो एक प्रकारचा, असं काय नाही ते. बसा ना जायला म्हणलं, जर जर बसले ते म्हणते अधिकार नाही राहिले, बोलता येत नाही, अधिकार नाही होय तुला. हा, पण ते तिकडं मोठाल्या लोकांचं लय अवघड आहे. दादा झालं, हे झालं, लय अवघड आहे मोठाल्या लोकांचं. कारण यायला मोठाल्या लोकात राहावं लागत आहे. काय राहावं लागत आहे? अजून कडक टोपी तर उतरली नाही त्यानं, वारकरी तर झाले नाही ते, काय झाले नाही. हा, कारण त्याला मोठाल्या लोकात राहावं लागतंय. आणि मग मोठाल्या लोकात राहायला यायला यायचा मोठेपणा घालवायला जमतो का आता त्याला? यायला मोठं होऊन राहावं लागतं, मोठाल्या गोष्टी करावं लागत आता. हा, ते म्हणतात महाराज आम्हाला कळत हो सगळं, पण सांगताच येत नाही, काय येत नाही. त्याला म्हणलं दादा तुम्ही तिकडल्या सोयरिकी करणं हे जरा सोडून द्या पा. ते म्हणले महाराज लय ओळखी झालेले आहेत पण सुटत नाही. पण याला इतकंसं बी सुटत नाही, उद्या एवढं सोडून जावं लागेल ना रे, रोजच ऐकित ना तुम्ही. पण इतकी आसक्ती जर माणसं संसारातली सोडित नाही तर कशाला ध्यानात राहील यायला? हा, म्हणून भाऊ इकडे अविद्या दुर्बल करा, साधनेत राहा. हे सगळे मसन वाट्यात जाणारे पोझिशन काय करा, सोडून द्या. आमच्या तुकाराम महाराजासारखे साधे भोळे राहा. म्हणून तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळे काळा, म्हणून काळाला सुद्धा जिंकतान. म्हणून बाबा हो अविद्येला अगोदर काय करा, दुर्बल करा. आणि अविद्या एकदा दुर्बल केली की हे संताच्या संगतीत कीर्तन रूपी एक साधन आहे, आणि त्या कीर्तन रूपी साधनानं त्या अविद्येचा काय करता येईल आता, नाश करता येईल, काटा काढता येईल. दुसरीकडे काटा नाही काढता येणार, काटा फक्त कीर्तनातच काढता येतो, बाकीच्या साधनानं दुर्बल करता येते. काय करता येते ती? हा, नामस्मरण करून, योग साधना करून, म्हणजे साधनेत राहून काय करता येईल तिला, दुर्बल करता येईल, पण काटा नाही काढता येत.
संत चरणे भाव धरा.